नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. लहान मुलं घरी असतील तर नक्कीच प्रश्न पडतो रोज खायला त्यांना काय द्यायचं. मग आपण त्यांना पैसे देत असतो 10-20 रुपये आणि बाहेरून पॅकेट आणतो, तर ती पॅकेट आपल्याला एक दोन वेळेस त्यांना दिली जाते. त्यानंतर आपल्याला नंतर प्रश्न पडतो ह्यांना नंतर काय द्यायचं. अशा वेळेला ही रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही. तर बघू शकता खूप सिम्पल आणि सोपी पद्धत आहे. मार्केटमधून चिरमुरे आणले आहेत मी, तर ते त्या चिरमुऱ्यापासून मी छान असा कोल्हापुरी भडंग बनवणार आहे. जर हा बनवला भडंग तर आपल्याला 8 दिवस मुलांना काय द्यायचा हा प्रश्न पडणार नाही. तर आपले जे चिरमुरे आहेत ते छान असे आपण चाळून घ्यायचे, त्यानंतर त्याच्यात जो काही कचरा असेल तो निवडून घ्यायचा. त्यानंतर लागणारं साहित्य शेंगदाणे, भाजकी डाळ, लसूण आणि भरपूर सारा कढीपत्ता आणि भडंग मसाला. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला छान असा आणि चमचमीत आणि चटपटीत खूप सुंदर असा भडंग तयार करायचा आहे. गॅसवरती कढई ठेवली, कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये 2 पळी तेल ओतलं आहे, जास्तही तेलाचा यूज नाही केला. आणि आपले हे शेंगदाणे लाल कलरचे आहेत तर ते छान असे कुरकुरीत होतील असे छान असे भाजून घ्यायचे आपल्या तेलामध्ये. तर खूप सुंदर असे आपले शेंगदाणे छान असे भाजून तयार झाले आहेत. तर ते चुरमुरे आहेत त्याच्यामध्येच आपल्याला काढून घ्यायचं, साईडला काढून नाही घ्यायचं. तर माझा चुरमुरा ऑलरेडी कुरकुरीत आहे, त्याच्यामुळे मला त्याला गॅसवरती गरम करायची गरज नाही लागली. तुमचा जर चुरमुरा मऊ पडला असेल तर त्याला नक्कीच गॅसवरती गरम करावं लागेल तुम्हाला. त्यानंतर भाजकी डाळ आहे तीसुद्धा छान अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची, तीसुद्धा अशी छान अशी क्रंची लागली पाहिजे. त्यानंतर सगळी डाळ आहे तीसुद्धा आपल्याला आपले जे चुरमुरे आहेत त्याच्यामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे छान असे भाजू द्या. ते सुद्धा छान असे तेलामध्ये भाजले की त्यानंतर आपला जो लसूण आहे तो थोडा चेचून त्याच्यामध्ये टाकून द्यायचा, म्हणजे त्याचा जो वास आहे तो पूर्ण भडंगमध्ये उतरला जातो आणि छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा लसूण भाजून घ्यायचा. एकदम कच्चा काढायचा नाही, नाहीतर मऊच राहिला जातो त्यासाठी. आणि कढीपत्ता, भरपूर सारा कढीपत्ता टाकला आहे तो सुद्धा छान असा भाजून घ्यायचा, एकदम कुरकुरीत होईल असा ह्या पद्धतीत. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली आणि आपला जो भडंग मसाला आहे तो सुद्धा याच्यामध्ये तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे आपला मसाला चुरमुऱ्याला लागला जातो. तर संपूर्ण मसाला याच्यामध्ये ॲड करायचा, याच्यामध्ये मीठ वगैरे काहीसुद्धा ॲड करायचं नाही. जर आवडत असेल तर ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता याच्यामध्ये किंवा खोबरं ॲड करू शकता. तर माझा भडंग एकदम सिम्पल पद्धतीचा आहे, तर मी याच्यामध्ये काहीसुद्धा ॲड केलेलं नाही आहे, बघू शकता. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की ड्रायफ्रूट ॲड करा, खोबरं ॲड करू शकता. आणि आपला हा मसाला आहे तो पूर्ण चिरमुऱ्याला सगळीकडे पसरवून घ्यायचा आणि छान असं आपल्या जे काही चमचा आहे त्यांना पसरून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे मसाला लागला जातो, त्याची जी चव आहे ती पूर्ण चिरमुऱ्यामध्ये उतरली जाते. बघू शकता हाताने पूर्ण सगळीकडं मसाला लागेल असं या पद्धतीने खालीवर एक 5 मिनटं सतत केलं तर पूर्ण चिरमुऱ्याला मसाला लागला जातो आणि खूप सुंदर असा फायनली भडंग आपला तयार झालेला आहे. बघू शकता खूप सुंदर लुक आलेला आहे.
तर नक्कीच आवडले तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Kartik Creation या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता खूप सुंदर असा फायनली आपला लुक भडंगचा आलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.